शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला ॲग्री डॉक्टर तेजस कोल्हे. मित्रांनो, आज आपण खरीप हंगामाच्या सुरुवातीला एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. कारण असं की बरेच शेतकरी मिश्र पीक किंवा आंतरपीक या गोष्टीचा विचार करत असतात. काही शेतकरी ते अवलंबतात पण, परंतु काही शेतकरी यात पडावं की न पडावं या संभ्रमात असतात. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करूया आंतरपीक या गोष्टीविषयी. आता आंतरपीक म्हणलं की आपल्या डोक्यात एकच गोष्ट येते की दोन पिकं ज्यावेळेस आपण एकत्र करतो त्याला आपण आंतरपीक म्हणतो. परंतु मित्रांनो तसं नाही, आंतरपिकाचे सुद्धा प्रकार आहेत. ते कसे? एक पद्धती ती मिश्र पीक. मिश्र पिकामध्ये काय की आपण बरीच सारी पिकं म्हणजे तीन चार प्रकारची वेगवेगळी पिकं आपण एकत्र पेरणी किंवा एकत्र टोबणी करतो, त्याला म्हणतात मिश्र पीक. दुसरी पद्धत येते का ज्यामध्ये आपण रिले क्रॉपिंग म्हणतो. रिले क्रॉपिंगचा अर्थ काय होतं की पहिलं पीक हार्वेस्टिंगला आलं म्हणजे काढणीसाठी आलं की त्याची एक योग्य अशी पक्वता संपल्यानंतर आपण पाठीमागचं पीक लागवड केलेली असते. म्हणजे पहिल्या पिकाची काढणी संपते आणि दुसऱ्या पिकाची फुलोरा अवस्था किंवा त्या पिकाची काढणी यायला कालावधी आलेला असतो, त्याला रि रिले क्रॉपिंग म्हणतात. काही ठिकाणी कॅच क्रॉपिंग हाही एक प्रकार असतो. कॅच क्रॉपिंगचा अर्थ काय होतो की अगदी कमी कालावधीत, म्हणजे उदाहरणच जर द्यायचं झालं तर एका पिकाचं जे कालावधी आहे तो साधारणपणे तीन किंवा चार महिन्याचा आणि त्याच्यामध्ये घेतलेलं पीक साधारणपणे एक महिना दोन महिन्याचं. म्हणजे थोडक्यात आपण आपल्याजवळ पाहतो ऊस पिकामध्ये आपण मका पीक करत असतो, ते मका कॅच क्रॉप आहे. कॅच क्रॉपचा अर्थ काय, पहिलं पीक निवांत चालणार आहे परंतु जे दुसरं पीक आहे ते आपण लगेच काढणी त्याची केलेली. मग हे झालं मिश्र पीक असेल, रिले क्रॉपिंग असेल, कॅच क्रॉप असेल, असे वेगवेगळे प्रकार जे येतात ते सगळे एकत्रित म्हणलं तर त्याला आंतरपीक पद्धती असं म्हणलं जातं. ह्या आंतरपीक पद्धतीचा फायदा काय, तर सगळ्यात महत्त्वाचं याचा फायदा असा, ज्या शेतकऱ्यांचे क्षेत्र कमी आहे त्या शेतकऱ्यांसाठी ही पद्धती योग्य आहे. कारण का, कमी क्षेत्रामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी किंवा जास्तीत जास्त नफा घेण्यासाठी उपयोग होतो. दुसरी गोष्ट, याचा फायदा असा की एखादं पीक आपलं जास्त कालावधीचं आहे, ऊसासारखं पीक जे की दीड वर्ष दोन वर्षापर्यंत आपल्याला इन्कम देत नाही, केळीसारखं पीक एक वर्ष आपल्याला इन्कमसाठी लागतात, डाळिंबासारखं पीक ज्याच्या इन्कमसाठी किंवा ज्याच्या पहिल्या उत्पादनासाठी आपल्याला दोन वर्ष थांबावं लागतं, मग ते ते थांबण्याच्या ऐवजी आपण त्याच्यात एखादं पीक उत्पादन घेतलं तर ते कमी कालावधीत आपल्याला उत्पादन लगेच चालू होतं किंवा आपल्याला काहीतरी आर्थिक त्याच्यातून परतावा मिळतो. मग हा झाला दुसरा फायदा. तिसरा फायदा काय असू शकतो, तर बऱ्याच वेळेला एक पीक दुसऱ्या पिकाला पूरक असतं. मग ते पूरक कसं असतं, तर त्या एखाद्या पिकाने नत्र स्थिरीकरण करणं किंवा एखाद्या पिकाच्या मुळांची रचना अशी असती, जमिनीची जी काही धूप वगैरे ती थांबवणं, तर ह्यासारखे फायदे त्या दुसऱ्या पिकाला त्याचा उपयोग होत असतो. मग तो एक तिसरा उपयोग आपल्याला इथं जाणवतो. चौथा फायदा काय असतो, शेतकरी बरेचसे शेतकरी बघा तुम्ही मिरची किंवा टोमॅटो सारखं पीक लागवड केल्यानंतर किंवा कलिंगडासारखं पीक लागवड केल्यानंतर झेंडू पिकाचा वापर करतात. झेंडू पीक प्लॉटच्या कडेने म्हणा किंवा आधीमध्ये लागवड करतात. मग हे जे ट्रॅप क्रॉप म्हणून किंवा कीड आकर्षित करण्यासाठी त्या झेंडूचा उपयोग होतो. मग असे बहुतांशी फायदे आपल्याला या मिश्र पीक पद्धतीत, आंतरपीक पद्धतीत किंवा रिले किंवा कॅच क्रॉप पद्धतीत आपल्याला पाहायला मिळतात. परंतु जे आपण फायदे पाहिले तसेच आपल्याला काही दुष्परिणाम पण पाहायला मिळतात. दुष्परिणाम कसे का आपण जे निवड करीत असलेलं पीक हे दोन्ही एकाच कुळातलं जर असेल तर त्यावर येणारे कीड किंवा रोग फार मोठ्या प्रमाणात वाढतात. उदाहरणच द्यायचं झालं तर कपाशी आणि भेंडी हे एकाच कुळातील पीक आहे, परंतु आपल्याला वाटतं ते दोन वेगळे. किंवा बटाटा आणि टोमॅटो एकाच कुळातील पीक आहे ते आपल्या लक्षात येत नाही. टोमॅटो मिरची एका कुळातील हे आपल्या लक्षात येतं, वांगी टोमॅटो एका कुळातील हे लक्षात येतं, पण बटाटा आणि टोमॅटो हे सुद्धा एका कुळातील आहे किंवा बटाटो आणि मिरची सुद्धा एका कुळातील आहे हे आपल्या लक्षात येत नाही. मग एका कुळातली पिकं निवडली की येणाऱ्या किडी रोगांची समस्या तिथं फार मोठ्या प्रमाणात वाढते. ही दुसरी समस्या होऊ शकते. तिसरी काय समस्या येते तर सगळ्यात महत्वाची येते ती म्हणजे आपल्याला मशागत किंवा नियोजन करणं. ते कसं का जर समजा आपण ऊसामध्ये मकासारख्या पिकाचा आंतरपीक किंवा ज्याला आपण कॅच क्रॉप म्हणून वापर केला तर मग आपल्याला ऊसाच्या तणनाशकांची ज्यावेळेस फवारणी करायची त्यावेळेस आपल्याला मका पिकाचा विचार करावा लागतो, किंवा मकेच्या पिकाचं तणनाशक हे ऊसाला चालेलच असं नाही, मग ती एक समस्या आपल्याला येते. अजून एक चौथी समस्या येते ती म्हणजे का या पीक केल्यानंतर आपल्याला जी आंतरमशागत करायची, मग कधी आपल्याला भर लावणे असेल किंवा डवरणे असेल तर यासारख्या गोष्टींचा आपल्याला वापर मर्यादित होतो. मग या सगळ्या बाजूंचा जर विचार केला तर आपल्याला जसे फायदे आहेत तसे आंतरपिकाचे तोटे पण आहेत. परंतु आपल्याकडे उपलब्ध असलेलं क्षेत्र, मग आता तुम्ही म्हणाल मग आंतरपीक करावं की नाही करावं, तर मी पहिलेही सांगितलं होतं व्हिडिओच्या सुरुवातीला की ज्याचं क्षेत्र कमी आहे त्यासाठी ही योग्य पद्धती आहे. जिथं काही ना काही समस्या आहेत, म्हणजे जसं की मातीची धूप वगैरे होणं यासारख्या समस्या, किंवा पाणी धरून ठेवण्याची क्षमता असावी म्हणून शॅलो राऊट किंवा ज्याची मुळं वरच्या वर आहेत तर तशी पिकं, तर यासारख्या गोष्टींचा आपल्याला अंतर्भाव करावा लागतो आणि त्याच परिस्थितीमध्ये आपल्याला आंतरपीक किंवा ही मिश्र पीक पद्धती फायदेशीर ठरते. मित्रांनो, जर आपल्याकडे क्षेत्र जास्त असेल तर ही पीक पद्धती आपल्या कामाची नाही किंवा ही याच्यात आपण उतरल्यानंतर यात असणारे जे गुंते आहेत तर ते खूप वाढू शकतात. मग ज्यांचं क्षेत्र कमी आहे, ज्यांच्या ज्यांना कमी कालावधीमध्ये नफा पाहिजे आणि एका ठराविक कालावधीनंतर पण नफा पाहिजे, तशा शेतकऱ्यांनी या आंतरपीक पद्धतीचा उपयोग केला पाहिजे. मित्रांनो, कमेंट करून आपणही सांगा की आपण आंतरपीक पद्धतीचा वापर करता का आणि कोणती पिकं आपण आंतरपीक म्हणून वापरतात. आपल्या कमेंटच्या माध्यमातून किंवा आपल्या अनुभवाच्या माध्यमातून इतरही शेतकऱ्यांना समजू शकतं की आंतरपीक पद्धती करत असताना येणाऱ्या समस्या कोणत्या आणि आंतरपीक करत असताना वापरण्यात येणारी जी पिकं आहेत, जी ज्याला आपण काय म्हणतो ना प्रचलित पद्धत, तर ती कोणती आहे तेही इतर शेतकऱ्यांना कळेल. कमेंटच्या माध्यमातून आपण जरूर सांगा. आणि मित्रांनो, या आंतरपीक पद्धतीविषयी आपला काय अनुभव आहे, आपले काही प्रश्न असतील किंवा आपले काही मत असेल तर तेही कमेंटच्या माध्यमातून इथं नोंद करायला विसरू नका, ज्याचा उपयोग आपल्याला सर्व शेतकरी बांधवांना होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आता ज्यांना आंतरपीक पद्धतीचा अवलंब करायचा आहे त्यांच्यासाठी आंतरपीक पद्धतीचा अवलंब करत असताना आपण बऱ्याचशा गोष्टींची दक्षता घेणं गरजेचं आहे. पहिली दक्षता म्हणजे आपलं पीक वाढण्याची जी पद्धती आहे म्हणजे त्या पिकाची मुळाची रचना कशी आहे, तंतुमुळे जास्त आहे की सोटमुळे जास्त आहे. एक पिकाचं मुख्य पिकाचं जर सोटमुळाची वाढ जास्त असेल तर दुसऱ्या पिकाची तंतुमुळाची वाढ असली पाहिजे. म्हणजे जर तुम्हाला थोडक्यात सांगायचं तर मका आणि बाजरीचं जो मी पाहिलं तर मकेच्या मुळांची रचना वेगळी आहे, बाजरीच्या मुळांची रचना वेगळी आहे. मग ह्या पद्धतीची पिकं आपल्याकडे दोन वेगळ्या पद्धतीच्या मुळांची रचनेची असली पाहिजे. त्यानंतर शक्य झालं तर एक पीक जर आपलं एकदल असेल तर दुसरं द्विदल असावं, दोन्ही एकदल किंवा दोन्ही द्विदल अशी एकत्र करणं टाळावं. तिसरी गोष्ट आपण काय काळजी घ्यायची, मुळांवर गाठी असतात, म्हणजे जे नत्राचं स्थिरीकरण करणारी पिकं आहेत, खास करून सोयाबीन असेल तर त्यासारख्या पिकांचा ज्यावेळेस आपण आंतरपीक म्हणून अंतर्भाव करतो तर त्यावेळेस नत्राचं स्थिरीकरण करणारी दोन तीन पिकं एकत्र नसावी. मग एक पीक नत्राचं स्थिरीकरण करते तर दुसरं पीक नसेल तरी चालेल. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या पिकांची आपल्याला निवड करायची. तिसरी काळजी आपल्याला काय घ्यायची का आपल्याकडं आपण निवडलेल्या पिकावर येणाऱ्या किडींची समस्या कोणती. मग काही पिकांवर अळीची समस्या येते, काही पिकांवर रसशोषक किडीची समस्या येते, तर वेगवेगळ्या किडींची समस्या येणारी पिकांचा आपण निवड करायचा, ना की दोन्हींवर समान किडींची समस्या येणारी. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर सोयाबीनमध्ये मूग उडीद जर केलं तर तिथं पांढरी माशीचा प्रादुर्भाव वाढू शकतो, अळीची समस्या मोठ्या प्रमाणात वाढू शकते आणि ती दोन्ही पिकांना धोक्यात आणू शकते. तर त्यासाठी आपल्याला एका पिकाला या पद्धतीची कीड आहे तर दुसऱ्या पिकाला वेगळ्या पद्धतीची कीड असेल तर त्या पिकांची निवड करायची. मग ही मुळांची रचना, पिकाचं कूळ, त्यानंतर त्यावर येणाऱ्या कीड किंवा रोगाच्या समस्या, या सगळ्या बाजूचा विचार करून आपल्याला आंतरपीक पद्धतीचा किंवा आपल्या पीक निवडीचा निर्णय घ्यायचा आहे. शेतकरी बांधवांनो, आंतरपीक किंवा मिश्र पीक पद्धतीचा आपण विचार केल्यानंतर ज्या काही काळजी करायच्यात त्यातल्या दोन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे अन्नद्रव्याचा वापर आपल्याला काळजीपूर्वक करायचा आहे. तो असा, ज्यावेळेस आपण एकापेक्षा जास्त पिकं वापरत एका शेतामध्ये घेत असू तेव्हा ज्या मुख्य पीक आहे त्याचा जो काही रिकमेंडेड डोस आहे, म्हणजे ज्याला आपण खतांचा डोस म्हणतो, तर त्याच्यात आपल्याला साधारणपणे वाढ करायची. मग ती वाढ आपल्या दुसऱ्या पिकाच्या कालावधीवर अवलंबून आहे. म्हणजे साधारणपणे ऊसाला आपण जर एक उदाहरण घेतलं ढोबळ, तर चार बॅग खतांचा वापरणार असेल आणि ऊसामध्ये कोबीसारखं पीक असेल तर आपल्याला पाचवी बॅग तिथं वाढवावी लागेल. ऊसामध्ये मकेसारखं पीक असेल तर कदाचित सहावी बॅग तिथं वाढवावी लागेल. अशा पद्धतीने आपल्याला खतांचा वापर यामध्ये थोडासा बदल करावा लागेल. आता दुसरी जी काळजी घ्यायची ती म्हणजे तणनाशक वापरत असताना आपल्याला फार काळजीपूर्वक निवडायचे. मग काही पिकांमध्ये म्हणजे जर तुम्ही सोयाबीनमध्ये तूर घेतली तर दोन्हींसाठी येणारी तणनाशक भरपूर आहेत, परंतु तेच जर तुम्ही कपाशीमध्ये सोयाबीन घेतलं तर खूप कमी प्रमाणातली तणनाशक आपल्याकडे त्यासाठी उपलब्ध आहे. मग त्या तणनाशकांचा वापर करत असताना आपल्याला काळजी घ्यायची. मग तिथं आपल्याला आंतरमशागतीचं जो काही खर्च आहे किंवा खुरपणी निंदणीचा जो काही खर्च आहे तो वाढू शकतो. कदाचित मका आणि ऊससाठी तणनाशक सारखी मिळू शकतील, परंतु तेच जर ऊसमध्ये बटाटासारखं पीक घेतलं तर परत एकदा आपल्याला तणनाशकांमध्ये निवड करताना आपल्याला बदल करावा लागेल. हे झालं मित्रांनो घ्यावायची काळजी. आता दुसरं असं की ज्यावेळेस आपण आंतरपीक किंवा मिश्र पीक निवडत असतो तर त्याची काही उदाहरणं आपण पाहूया जी की प्रचलित आहेत. म्हणजे सगळ्यात महत्वाचं जे की तूर आणि सोयाबीन हे सगळ्यात प्रचलित पद्धत आहे. तूर सोबत मूग किंवा उडीद ही प्रचलित पद्धत आहे. कपाशीमध्ये सोयाबीन किंवा कपाशीमध्ये मूग किंवा उडीद ही प्रचलित पद्धत आहे. मग त्यामध्ये कपाशीची एक ओळ आणि चार किंवा पाच ओळी सोयाबीनच्या, चार किंवा पाच ओळी मुगाच्या किंवा चार किंवा पाच ओळी उडीदच्या अशा पद्धतीने केलं जातं. तूरमध्ये ज्यावेळेस आपण सोयाबीन किंवा मूग उडीद करत असतो त्यावेळेस तूरची एक ओळ आणि सहा ओळी ज्या आपल्या सोयाबीनच्या असतील किंवा मूगच्या असतील किंवा उडीदच्या असतील अशा पद्धतीने केलं जातं. जे आपण कॅच क्रॉपचा विचार केला तर मकामध्ये म्हणजे ऊसामध्ये मका हे आपण केलं किंवा ऊसामध्ये आपण कोबी फुलकोबी केली किंवा ऊसामध्ये बटाट्यासारखं पीक केलं तर ते कॅच क्रॉपचं उदाहरण होतं. रिले क्रॉप, रिले क्रॉप म्हणजे पहिलं पीक हार्वेस्टिंग झाल्यानंतर पाठीमागं आणायचं, तर त्यामध्ये तूर या पिकामध्ये सोयाबीन हे रिले क्रॉपिंगचं उदाहरण आहे. तूर आपली काढणीला वेळ असतो तर सोयाबीन निघून जातं किंवा तूरमध्ये मूग उडीद केलं तर ते पहिलं निघून जातं, त्यानंतर तूरचं व्यवस्थापन असतं. तसंच आपल्याला टोमॅटोमध्ये भरपूर सारे शेतकरी टोमॅटोचं ज्यावेळेस तोडणी होत असते म्हणजे टोमॅटो पीक संपण्याच्या मार्गावर आहे त्याच वेळेला खाली कारल्याचे बी किंवा दोडक्याचे दुधीचे बी टोचून देतात आणि टोमॅटोच्याच मांडवावर त्याला पाठवतात. काही जण चवळीचं पण असं व्यवस्थापन करतात, टोमॅटोच्या पाठीमागं चवळीचं व्यवस्थापन करतात. त्यामुळे जो मांडवाचा खर्च आहे, त्यानंतर त्याचा बांधणीचा आणि बाकीच्या संगोपनाचा खर्च आहे तो तिथं आपण बचत करू शकतो. बेसल डोस आपल्याला नव्याने भरायला लागत नाही. कदाचित टोमॅटो मल्चिंगवर केलेलं असतं तर मल्चिंगवर केलेल्या टोमॅटोमध्ये जर आपण असं चवळी किंवा कारली दोडका जर घेतलं तर तिथे आपल्याला मल्चिंगचाही खर्च वाचतो. या सगळ्या जमेच्या बाजू इथं आपल्याला मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं जो कालावधी तो वाचतो, म्हणजे टोमॅटो पिकाची काढणी झाल्यानंतर ते पूर्ण शेत रिकामं करायचं, त्यानंतर त्याला मशागत करायची, परत एकदा बेड बनवून व्यवस्थित मल्चिंग करून जर आपण चवळी लावायचा विचार केला तर यामधला जो कालावधी आहे तो कदाचित दोन महिन्यापर्यंत जाऊ शकतो. आणि तेच जर चालू टोमॅटोमध्ये तुम्ही हे करायला गेले तर आपल्याला दोन महिन्याहून कमी कालावधीमध्ये ही आपल्याला चवळी पिकाचं उत्पादन चालू होतं. म्हणजे टोमॅटोचं उत्पादन संपलं नाही तर लगेच चवळीचं उत्पादन चालू. तर अशा पद्धतीने आपल्याला याचा फायदाही आहे. आणि जसे आपण व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा केली की काही दुष्परिणाम पण आहेत, तर त्या दोन्हींचा समन्वय साधून जर आपण आंतरपीक व्यवस्थापन किंवा आंतरपीक पद्धतीचा अवलंब केला तर निश्चितच फायदा आहे. पण हे सगळं अनुभवातून शक्य आहे. आणि मला असं वाटतं की भरपूर सारे शेतकरी यावर कमेंट करून सांगतील की कशा पद्धतीने आपल्याला अनुभव आलाय, कोणतं पीक कोणत्या पीकमध्ये केलं तर आपल्याला फायदा झालाय, ते इथं कमेंट करून जरूर सांगा, म्हणजे त्याचा उपयोग इतरही शेतकरी बांधवांना. मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली हेही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन कोणत्या विषयाचे व्हिडिओ आपल्याला पाहिजेत ते कमेंट करून आम्हाला जर कळवलं तर आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि त्याविषयीची माहिती आपल्यापर्यंत घेऊन येऊ. व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक जरूर करा. व्हिडिओ लाईक करून आपल्या इतरही शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला बिलकुलही विसरू नका. आणि Agrostar यूट्यूब चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल तिथं फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून Agrostar ॲग्री डॉक्टर आपल्यासाठी कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचे काही नवनवीन तंत्रज्ञान आणि छोट्या छोट्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत, ते आपल्यापर्यंत लवकरात लवकर येतील. धन्यवाद.